खाकीमध्ये फारच ग्रेसफुल असे आपले सुरक्षा रक्षक दिसत आहेत आणि आनंद आहेत की त्यांना जे पाहिजे होतं त्या हिशोबाने आता हे झालेलं आहे त्यांच्या युनिफॉर्मच्या बाबतीत. आणि आज त्यांच्यासाठी एक वेलनेस कॅम्प असा आयोजित केला गेला. दिव्याज फाउंडेशन, लेबर डिपार्टमेंट, त्याच्यात संदीप गुगेजींनी पण कोऑर्डिनेशन केलेलं आहे. तर मला आनंद आहे की वॉकहार्ट हॉस्पिटल असो किंवा बॉम्बे हॉस्पिटल याच्या डॉक्टर्सनी आम्हाला जॉईन केलेलं आहे याच्यासाठी आणि एक चांगला असा होलसम असा कॅम्प आज इथे पार पडतोय. त्याच्यात ऑलरेडी मला जेवढं माहित आहे त्याच्यात योजना आहे, त्या अजून पूरक होण्यासाठी खूप स्कोप आहे, पण ते मला वाटतं ते होईल येणाऱ्या दिवसात. पगारात वाढ तर त्यांची होत राहत आणि विमा मला वाटतं त्यांचा असा जॉईंट जो इन्शुरन्स असतो, ग्रुप इन्शुरन्स, ते आहेत. आणि मला वाटतं की अजून काही जर द्यायचं असेल तर त्यांच्या पोस्ट रिटायरमेंट जसं तुम्ही म्हटलं त्यात काही जर मंथली इन्कम मध्ये वाढ करता आली तर आपल्याला करता येऊ शकते. पण अजून एक गोष्ट की जसं मी आता सांगितलं की NSC याचा एक वर्कशॉप होणार यांच्या बरोबर, तर स्वतःची जी अर्निंग आहे, इन्कम आहे, त्याच्यात वाढ आपण कसं करू शकतो, ती इन्कम आयडल न ठेवता, त्यावर पण एक आपण वर्कशॉप करणार आहोत त्याच्यासाठी, ज्यांच्यानी त्यांना मदत होईल आपलं जे अर्निंग आहे त्याच्यात एक चांगलं इन्व्हेस्टमेंट बनवण्यासाठी.